नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सो मित्रांनो, आता सुट्टीचे दिवस चालू झाले आहेत. मे महिना, एप्रिल, मे, जून, एप्रिल ते मे ह्या महिना हा उन्हाळ्याच्या सुट्टीचे दिवस आहेत. या दिवसात ST बसने प्रवास करणाऱ्याची संख्या ही वाढत आहे आणि त्यामुळेच त्यांच्यासाठी आता अत्यंत आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे उन्हाळ्यात आता गारवा घेऊन येणार आहे ST. 2640 या नवीन AC बस या लवकरच ताफ्यात दाखल होणार आहेत. त्यामुळे आता उन्हाळी सुट्टीत गावाला जाणे हे सोपे होणार आहे. उन्हाळी सुट्टीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ST महामंडळाने एक मोठी ही आनंदाची बातमी दिली आहे. परीक्षा संपताच अनेक कुटुंबे आपल्या गावी जाण्याचे नियोजन करत असतात आणि त्यासाठी स्वस्त, सोयीस्कर आणि आरामदायी प्रवासाचा पर्याय हा शोधला जातो. याच पार्श्वभूमीवर ST महामंडळाने प्रवाशांना थंडगार प्रवासाचा अनुभव देण्यासाठी हे मोठे पाऊल उचलले आहे. राज्यभरात एकूण 872 वातानुकूल शिवशाही बसेस आहेत, ज्या उन्हाळी सुट्टीच्या काळात प्रवाशांच्या सेवेत धावणार आहेत. उन्हाळ्याच्या दाहकतेत प्रवास करणाऱ्या नागरिकांना या बसमधून गारवा मिळणार असून वाढत्या प्रवासी संख्येला सामोरे जाण्यासाठी महामंडळाने या बसेसच्या संख्येत लक्षणीय वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई आणि उपनगरांमधून कोकण तसेच इतर राज्यात जाणाऱ्या प्रवाशांची संख्या उन्हाळी सुट्टीच्या काळात ही मोठ्या प्रमाणात वाढते. रेल्वेने जरी अतिरिक्त सेवा सुरू केली असली तरी अनेक गावांमध्ये जाण्यासाठी ST हा एकमेव पर्याय आहे आणि त्याला अधिक मागणी देखील असते. खाजगी ट्रॅव्हल्स हे मोठ्या प्रमाणावर तिकीट दर वाढवतात. त्यामुळे ST महामंडळाने अधिक बसेस सोडून प्रवाशांसाठी एक परवडणारा आणि आरामदायी पर्याय हा उपलब्ध करून दिला आहे. एप्रिल आणि मे महिन्यात एकूण 782 वातानुकूलित शिवशाही बसेस हे रस्त्यावर धावणार असून यामुळे प्रवाशांना सहज आणि सुटसुटीत प्रवासाचा लाभ मिळेल. महामंडळाच्या उत्पन्नात देखील मोठी वाढ होण्याची शक्यता असून प्रवासी संख्या लक्षात घेऊन भविष्यात अधिक सुधारणा करण्याची तयारी देखील सुरू आहे. तर कोणत्या भागात धावणार आहेत या बसेस? तर ST महामंडळाच्या नव्या नियोजनानुसार या बसेस प्रामुख्याने मध्यम आणि लांब पल्ल्याच्या प्रवासांसाठी असतील. मुंबई सेंट्रल आणि परळ आगारमधून या गाड्या सोडण्यात येणार असून या सेवा विशेषतः पुणे, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूर, संभाजीनगर, जळगाव, बीड, नागपूर आणि अहिल्यानगर या शहरांसाठी उपलब्ध असतील. ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मते उन्हाळी सुट्टीच्या काळात या बसेसना प्रवाशांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. विशेषतः प्रवाशांना परवडणाऱ्या दरात हे वातानुकूलित प्रवास मिळाल्यास खाजगी बस सेवांपेक्षा STला अधिक पसंती दिली जाईल.
महत्त्वाचे म्हणजे ST महामंडळाच्या ताफ्याला लवकरच 2640 या नवीन बसगाड्या दाखल होणार आहेत. ही सेवा दर महिन्याला 300 नवीन AC बस हे टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात येणार आहेत. त्यामुळे लवकरच राज्यभरामध्ये अधिक वातानुकूलित बसेस ह्या उपलब्ध होणार आहेत. राज्यातील ग्रामीण आणि दुर्गम भागांपर्यंत या सेवा पोहोचवल्या जाणार असून प्रवाशांना अधिक आरामदायी आणि विश्वासार्ह प्रवासाची संधी मिळणार आहे. महामंडळाने उष्णतेच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांसाठी ही अधिक सुविधा उपलब्ध करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. महामंडळाचे महाव्यवस्थापक नितीन मैंद यांनी सांगितले की उन्हाळी सुट्टीच्या गर्दीचा विचार करता अधिक वातानुकूलित आणि लालपरी बसेस या लवकरच प्रवासी सेवेत ह्या दाखल होणार आहेत. यामुळेच यंदाच्या उन्हाळ्याचा प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी ही नक्कीच दिलासादायक बातमी ठरणार आहे. तर तुम्हाला या बातमीबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्ही देखील उन्हाळी सुट्टीत बसने जाण्याचा विचार करत आहात का हे देखील सांगा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करावा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या Viral Indianला व्हिजिट करा.